नगर तालुक्यात वनक्षेत्रात मृत अवस्थेत बिबट्या आढळला असून दोन बिबट्यांच्या झुंजीत मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त होतोय. नगर तालुक्यातील गुंडेगाव परिसरात 850 हेक्टर क्षेत्र वनक्षेत्र आहे. यात विविध पशुपक्ष्यांसह बिबट्यांचा अधिवास वाढलाय. बिबट्यांमध्ये लढाई झुंज होतीये. अशाच बिबट्याच्या झालेल्या झुंजीतून एका बिबट्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना गुंडेगाव वनक्षेत्रात उघडकीस आली आहे. गुंडेगाव वडघुल रस्त्यालगत कोळगाव खिंडीच्या हद्दीजवळील वनक्षेत्राच्या हद्दीत मृत अवस्थेत बिबट्या आढळून आला. याबाबत शेतकऱ्यांनी वनमजूर रमेश शेळके यांना माहिती दिली. त्यांनी ही माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. त्यावर ते वनविभागाचे अधिकारी तातडीनं घटनास्थळी आले. त्यांनी घटनास्थळाची आणि मृत बिबट्याची पाहणी केली असता बिबट्याचा मृत्यू हा बिबट्यांच्याच झटापटीत झाल्याचं सांगितलंय. बिबट्याचं शवविच्छेदन करून मृत बिबट्या वनविभागाच्या नगरमधील मुख्य कार्यालयात आणण्यात आला आणि शेंडी येथील रोपवाटिका येथे मृत बिबट्याचं अग्निदहन करण्यात आलंय, असं वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. Bureau report, news today 24, Ahilyanagar.